नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि सोप्या पद्धतीने सांडग्याची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका कढईमध्ये साधारण 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये 1 कप सांडगे ॲड करणार आहोत. सांडगे आपल्याला मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपले सांडगे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सांडग्याचा बदललेला कलर तुम्ही पाहू शकता. आता याच कढईमध्ये पुन्हा एकदा मी 2 चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहोत. अर्धा चमचा जिरं इथे मी घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की मग आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले ॲड करणार आहोत. कांदासुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता आपण हा कांदा गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहोत. कांदा सॉफ्ट झाला की इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर दरदरीत अशी वाटून घेतलेली ॲड केलेली आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा कोथिंबीर आणि लसूण वाटून घेऊ शकता. 1 मिनिटभर आपण हे छान परतून घेऊयात. आता इथे मी 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा सातारा स्पेशल कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मिरची पूड तसेच गरम मसालासुद्धा वापरू शकता. पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. पाव चमचा हळद आणि 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आपण घेतलेला आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. आता आपण भाजून घेतलेले सांडगे यामध्ये ॲड करूयात व या सांडग्यांना आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट करून घेऊयात. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता. सांडगे आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत व आता आपण यामध्ये सांडगे व्यवस्थित शिजतील इतपत पाणी ॲड करायचं आहे. साधारण 1.5 कप पाणी इथे मी ॲड करत आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं सांडगे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण यावर झाकण ठेवूयात व लो फ्लेमवर हे शिजवून घेऊयात. इथे तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा 2 चमचे ॲड करू शकता.
बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपले सांडगे छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत. जर सांडगे शिजायला थोडे कमी पडले असतील तर तुम्ही या स्टेपला थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता व पुन्हा एकदा झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजवून घेऊ शकता. परंतु इथे सांडगे व्यवस्थित शिजलेले आहेत व आपल्या भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. ही भाजी तुम्ही चपाती तसेच भाकरीसोबत नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.